नमस्कार, माझं नाव गार्गी ज्ञानेश वैद्य, इयत्ता तिसरी, गट क्रमांक एक. माझ्या नाट्यरचनेचं नाव मला चिडवू नका बर का. शी, असा राग येतोय ना मला की कुणा कुणाशी बोलू नये असं वाटतं. दुष्ट आहेत सगळे. अहा, काही विचारू नका मला. हं? बर, आता तुम्ही विचारताय म्हणून सांगते. या मोठ्या माणसांचा की नाही मला राग आलाय, राग. अहो का म्हणून काय विचारता? आम्हाला चिडवायचा, आम्हाला चिडवायचा, आम्हाला चिडवायचा हा तर ह्यांचा धंदा. अगदी लहान असल्यापासून ना आम्हा मुलांना चिडवण्याचा या मोठ्यांचा आवडता छंदच म्हणा ना. यात माझे एक नंबरचे शत्रू म्हणजे माझेच आजोबा. आता परवाचीच गोष्ट सांगते. मी शाळेतून घरी आले आणि आजोबांना म्हणाले, आजोबा आम्हाला मल्लखांबाच्या तासाला मल्लखांबावर उलट लटकवलं होतं. तर म्हणतात कसे, सगळ्या जग उलट दिसलं असेल नाही का? अहो हे सोडा, मी गाण्याच्या क्लासवरून आले की मला म्हणतात, काय झालं का रडून? आता मला सांगा, मी काय तिथे रडायला जाते का? नाही ना. मग माझ्या बाबाच्या ऑफिसवरचा आदित्य दादा मी ऑफिसवर गेले की माझी बॅग पकडून ठेवतो आणि म्हणतो, ही बॅग माझी, ही बॅग माझी. असा राग येतो ना तेव्हा अगदी मी रडेपर्यंत चिडवतो बरं का. हा म्हणजे नंतर छान छान चित्र शिकवतो म्हणा, पण रडवायचं कशाला ना. हं? काय काय विचारताय? हे दोघेच चिडवतात ना. नाही नाही हो, अजून कुणा कुणाची नावं सांगू. माझ्या बाबाचा मित्र अमित काका मला गार्गी दादा म्हणतो. आता मला सांगा, मी काय दादा दिसते का? नाही ना. मग माझ्या शेजारच्या आजी, मी आणि आई लहानपणी कुठे बाहेर जाताना दिसलो की म्हणायच्या, आई माझी, आई माझी. असा राग यायचा ना तेव्हा. अहो हे सोडा, माझा मनीष काका, अहो तेही सोडा हो, माझा बाबा. माझा बाबा चक्क चक्क मला वाटेल त्या नावाने हका मारतो. हा म्हणजे आता माझी उंची आहे जरा कमी, म्हणून का मला चिचुंद्री आणि उंदराटके म्हणायचं?
काय झालं? काय विचारताय? काय वेडबीड लागलं की काय? अहो नाही नाही हो, मला एक गंमत आठवली. आमच्या शेजारी ना एक राघव नावाचा एक छोटा मुलगा राहायला आलाय. काल मीच त्याला चिडवलं. तो आणि त्याचे आई बाबा चालले होते बाहेर. मी त्याला म्हणाले, राघव तुझे आई बाबा चालले भुर्र, तू राहा इथेच. रडायलाच लागला की तो करून. ए थांबा थांबा थांबा, तोच राघव आलाय बहुतेक बाहेर. मी जाते त्याला चिडवायला, आपलं त्याच्याशी खेळायला. Bye bye, tata, see you. आणि हा प्लीज बर का, मला चिडवू नका हा. Bye bye.